नमस्कार, आपण पाहत आहात Lokseva News 24 Tas. नंदुरबार जिल्ह्यातील मिरची शेतीचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. या भागातील जमिनीची पत, हवामान आणि सिंचनाच्या सोयीमुळे मिरचीचे उत्पादन चांगल्या दर्जाचे होते. नंदुरबार जिल्ह्यातील मिरचीचे उत्पादनाची वैशिष्ट्ये. मुख्य क्षेत्रे: नंदुरबार, नवापूर, शहादा, तळोदा आणि अक्कलकुवा तालुक्यांमध्ये मिरचीचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होते. येथे प्रामुख्याने लाल मिरची आणि तिखट मिरचीचे उत्पादन होते. हवामान व जमिनीचा प्रकार: मध्यम काळी जमीन आणि काही ठिकाणी हलक्या माराण जमिनीमध्ये मिरचीची लागवड केली जाते. उष्ण व दमट हवामान नंदुरबार जिल्ह्याला असल्यामुळे मिरचीसाठी उपयुक्त असते. सरासरी तापमान 25 अंश सेल्सिअस ते 35 अंश सेल्सिअस तापमान मिरची पिकाला योग्य मानले जाते. उत्पादन व विक्री: नंदुरबार जिल्ह्यातील उत्पादित मिरचीचे प्रामुख्याने महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश या भागांमध्ये तसेच भारताच्या कानाकोपऱ्यात मिरचीची निर्यात केली जाते. मिरची हे नगदी पीक असून शेतकऱ्यांसाठी चांगला आर्थिक फायदा मिळवून देते. मिरची उत्पादनावर औद्योगिक प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर नंदुरबार जिल्ह्यात चालते. मसाले तयार करण्यासाठी, अन्न प्रक्रिया उद्योगांमध्ये लोणची, सॉस, पावडर, तेल आणि औषधे तयार करण्यासाठी ही लाल मिरचीचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. हा कुठला प्रकार आहे सर?
हा गावरानी म्हणतात याला, फाफडा. हा मिरचीचा प्रकार आहे फाफडा, गावरानी म्हणतात.
हा कुठला प्रकार आहे?
अरुणिम, अरुणिम.
कुठला?
अरुणिम, अरुणिम.
हा प्रकार आपण बघतोय मिरचीचा, याचं नाव आहे अरुणिम. तर ही जी बारीक मिरची दिसते आणि गोल आहे, ही मिरची हा प्रकार कुठला आहे?
हे बुलेट हे म्हणतात याला, बुलेट. पहिले जरीला म्हणायचे, आता याच्या आता बुलेट म्हणायला लागले. आणि शेतकरी जे नाव ठेवतात ते आम्ही इथे बोलतो व्यापाऱ्यांना.
बरोबर.
ही मिरचीचं नाव काय. पहिले ओरिजिनल हे याचे नाव होतं जरीला, पण आता बिहारवाले जे बोलतात ते शेतकरी बोलतात, शेतकरी बोलतात ते आम्ही बोलतो.
कार ही जी मिरची दिसते, या मिरचीला आपण कुठला प्रकार म्हणतो किंवा त्याला नाव काय दिलेलं आहे?
Shark one.
कुठला?
Shark one.
हा, जर आपण ही बघू शकतोय की या ठिकाणी जी मिरची सगळी आपल्याला दिसते, पूर्ण या मैदानामध्ये जिकडे तिकडे आपण बघितलं तर सगळीकडे आपल्याला मिरचीचा लाल भडक असा कलर दिसायला लागलाय. म्हणतात तिला शार्क वन मिरची म्हणून त्याला म्हणतात.
शार्क वन म्हणतात याला. मिरचीचा प्रकार आहे शार्क वन.
मिरचीचा प्रकार आहे तो शार्क वन.
नमस्कार, माझे नाव आहे संदीप रतनलाल अग्रवाल. महाराष्ट्रात माझ्या हिशोबाने सर्व नंदुरबारमध्ये सर्वात जास्त मिरची येते. यावर्षी पाणी पडलं जास्त, त्यामुळे थोडे कमी आले आहे. पण इथे मिरची घ्यायला UPहून येतात, MPहून येतात, गुजरातहून येतात आणि पूर्ण महाराष्ट्रामधून बी इथे ठोकमध्ये घ्यायला येतात आणि पूर्ण वाळलेली मिरची इकडे विकली जाते.
इथे प्रोसिजर वेगळी वेगळी आहे. असं मैदानामध्ये टाकतात आणि ते सुकून मग विकतात. इथे ओली मिरचीचं मार्केट आहे. महाराष्ट्रामध्ये एकमेव मार्केट असं आहे का ओली मिरची नंदुरबारमध्ये विकली जाते. बाकी सर्वीकडे कोरडं माल येतो. किसान सुकून आणतात. एक नंदुरबार असं आहे का व्यापारी मिरचीला सुकवतात. शेतकरी डायरेक्ट ओली मिरची आणतात आणि विकून टाकतात.
यहाँ पे मिर्ची लेने आए हैं क्या? हाँ, कहाँ से आए हैं आप? हाँ, हर साल आते हैं क्या आप मिर्ची लेने के लिए यहाँ पे?
इस साल ही आए.
इस साल ही आए हैं. आपको पता है नंदुरबार की मिर्ची प्रसिद्ध है महाराष्ट्र में?
हाँ, पता है.